DNA news Nashik, शोध सत्याचा.
2025-26चा अर्थसंकल्प तयार करत असताना महसुली जमा आणि भांडवली जमा रकमेचा अंदाज तसेच उपलब्ध निधीचा सर्वसमावेशक विकासाचं व्हिजन दर्शवणारा अंदाजपत्रक तयार करण्यात यावं. 2027-28मध्ये होऊ घातलेल्या सिंहस्थ कुंभमेळ्याचा विचार करून नाशिक शहरासह जिल्ह्यातील रस्ते, मुबलक पाणी पुरवठा, मलनिस्सारण व्यवस्था, गोदावरी नदी प्रदूषण मुक्तीसाठी उपाययोजना, भाविकांसाठी निवारा शेड तयार करण्यात यावे. यांसह महापालिकेमधील रिक्त जागांवर कर्मचाऱ्यांना बढती देऊन निर्माण होणाऱ्या रिक्त जागेवर भरती प्रक्रिया राबविण्यात यावी. आस्थापना खर्चाची मर्यादा ठरवण्यात यावी. सातवे वेतन आयोगाचा अंतिम हप्ता मनपा कर्मचाऱ्यांना त्वरित देण्यात यावा. यांसह विविध मागण्यांसाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने नाशिक महापालिका आयुक्त मनीषा खत्री यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, उपजिल्हा प्रमुख DG Suryavanshi, Keshav Tatya Porje, Ratmala Rane, Harsha Badgujar, Sachin Rane, Bhushan Rane, Ganesh Gadekar, Deepak Datir, Bala Darade, Madhukar Jadhav यांसह सर्वच नगरसेवक व ठाकरे गटाचे पदाधिकारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.